नमस्कार, मी राणी यादव. आपण पाहतात सांगली मीडिया कम्युनिकेशन प्रस्तुत सी न्यूज बातमीपत्र, चांगल्यासाठी बेधडक. बातमीपत्राला सुरुवात करूयात आज दिवसभरामध्ये घडलेल्या ठळक आणि महत्त्वपूर्ण घडामोडींपासून. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांचे बेमुदत उपोषण अखेर स्थगित. उद्योगमंत्री उदय सामंत यांची आंदोलकांशी चर्चा आणि बैठकीचे आश्वासन. मिरजेत वंदे भारत एक्सप्रेसवर दगडफेक प्रकरण. रील बनवण्याच्या नादात केलेली गंमत अंगलट. तिघा अल्पवयीन मुलावर गुन्हा दाखल. आणि आमदार इद्रिसभाई नायकवडी यांच्या वाढदिवसानिमित्त अनाथ मुले आणि वृद्ध महिलांची मोफत आरोग्य तपासणी शिबिर.